गाझीनगर चौकात धारदार तलवार घेऊन फिरणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांची पकड. प्राणघातक शस्त्र जप्त. शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल. अहिल्यानगर आयुर्वेदिक कॉलेज ते काटवन खंडोबा या मार्गावर गाझीनगर चौकात धारदार तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांनी तत्काळ कारवाई करून अटक केली. परिसरात गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या या इसमामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांना मिळालेल्या माहितीनुसार तातडीने गुन्हे शोध पथकाला कारवाईचे आदेश देण्यात आले. आदेशानंतर पथकाने पंचासह घटनास्थळी धाव घेतली. तेथे संशयास्पद हालचाल करणारा एक इसम दिसताच त्याला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने आपले नाव सचिन हिम्मत अवचिते असल्याचे सांगितले. पंचाच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या अंगझडतीमध्ये त्याच्या शर्टाच्या पाठीमागील भागात पॅन्टमध्ये खोचलेले अंदाजे 4000 रुपये किमतीचे लोखंडी वक्राकार स्वरूपाची धारदार तलवार आढळली. तलवार चमकदार व प्राणघातक असल्याने ती तत्काळ जप्त करण्यात आली. आरोपीसह तलवार कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली असून शस्त्र अधिनियम 1959चे कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शिरीष बाळासाहेब तरटे यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास police head constable BD. Daud करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस शिपाई गणेश देशमुख, police head constable Wasim Pathan, police head constable Vishal Dalvi, police head constable Vinod Borge, police head constable Daud, police Naik Waghchaure तसेच सत्यम शिंदे, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, राम हंडाळ यांनी सहभाग घेतला.